हे तमालपत्र आहे. सर्दी आणि खोकल्यामध्ये आराम पडतो, अस्थमामध्ये आराम पडतो, डोळ्यांच्या आजारासाठी उपयुक्त. Vitamin A, C, iron, potassium, calcium, magnesium, copper, selenium आहे. अँटीऑक्सिडंट आहे. अन्न चांगले पचते, झोप चांगली लागते, निरुपयोगी हार्मोन्स बाहेर टाकते, त्वचा आणि केसांसाठी उपयोगी. असा हा तेजपत्ता आपल्या आहारात असायलाच हवा. हे तमालपत्र आहे. सर्दी खोकल्यामध्ये आराम पडतो, अस्थमामध्ये आराम पडतो, डोळ्यांच्या आरोग्यासाठी उपयुक्त. Vitamin A, C, iron, potassium, calcium, magnesium, सेलेनियमचा भरपूर साठा आहे. अँटीऑक्सिडंट आहे. अन्न चांगले पचते, झोप चांगली लागते, निरुपयोगी हार्मोन्स बाहेर टाकते, त्वचा आणि केसांसाठी उपयोगी. बिर्याणीमध्ये फोडणीसाठी वापरतात, चहामध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. असा हा तेजपत्ता आपल्या आहारात असायलाच हवा.